नमस्कार, मी श्वेता भालेकर परब. महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मुंबईतील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी विविध पायाभूत प्रकल्पांची कामं आगामी 5 वर्षामध्ये पूर्ण केली जाणार आहेत. मुंबईमध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असा वेगवान प्रवास करण्यासाठी पायाभूत सुविधा उभारल्या जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. मुंबईतल्या युथ कनेक्ट या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी मुंबईच्या विकासाचा रोडमॅप तरुणाईसमोर मांडलेला आहे. लोकशाही अधिक सक्षम आणि सर्वसमावेशक करण्यासाठी तरुणांचा सहभाग अत्यावश्यक आहे. आजच्या लोकशाहीमध्ये तरुण नागरिक फक्त प्रेक्षक नाहीयेत, तर स्वतः असलेले महत्वाचे स्टेक होल्डर्स आहेत, असंही फडणवीसांनी म्हटलंय. मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया इथे दिव्यज फाउंडेशनच्या वतीनं आयोजित ग्लोबल पीस ऑनर्स 26/11च्या शूरवीरांचं आणि पहलगाम हल्ल्यातील पीडितांचं स्मरण हा कार्यक्रम संपन्न झाला. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला 17 वर्ष झाली असली तरीही तो आघात भारतीयांच्या मनावर कायम आहे, असं फडणवीसांनी म्हटलं. प्रत्येक भारतीयानं सजग, जागरूक राहणं अत्यंत आवश्यक आहे, हाच संदेश देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याचं दिव्यज फाउंडेशननं सांगितलंय.
ये हमला मुंबई पर नहीं था, ये होटल पर नहीं था, ये हमला भारत की सार्वभौमता पर था. उस समय इस हमले के बाद अगर उस चुनौती को हम समझ लेते और शायद उस समय ऑपरेशन सिंदूर जैसी हिम्मत हम दिखाते तो आज हमारे ऊपर हमला करने की हिम्मत कोई नहीं दिखाता. लेकिन हम लोगों ने वो हिम्मत नहीं दिखाई. पर पहलगाम में जब हमारे बहनों का सिंदूर पोंछने की नापाक कोशिश की गई तो उसके बाद जिस प्रकार से प्रधानमंत्री जी ने बहुत स्पष्ट शब्दों से कहा कि टेरर और टॉक्स ये साथ में नहीं हो सकते और हमारी सेना को एक प्रकार से खुली छूट दी, तो भारत की सेना ने पाकिस्तान के अंदर घुसकर सारे के सारे टारगेट समाप्त कर दिए. पाकिस्तान कुछ नहीं कर पाया.
शेतकऱ्यांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेल्या अॅग्रोव्हिजन 2025 या कृषी प्रदर्शनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भेट दिली. या प्रदर्शनामधील कृषी उत्पादनं आणि पूरक उद्योजकांच्या दालनांची पाहणी त्यांनी केली. शेतीतल्या आधुनिक तंत्रज्ञानासंदर्भात माहिती जाणून घेतली. अॅग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाच्या कार्यालयामधल्या कार्यक्रमामध्ये या प्रदर्शनाचे प्रणेते आणि रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, अॅग्रोव्हिजन फाउंडेशनचे अध्यक्ष रवी बोरटकर तसंच अॅग्रोव्हिजन सल्लागार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर CD माई हे मान्यवर उपस्थित होते.
महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये चायनीज तैपेईचा 35-28 असा पराभव करून भारतीय महिला कबड्डी संघानं विश्वविजेतेपद पटकावले. भारतीय महिला खेळाडूंनी चिकाटी, जिद्द आणि संघभावनेच्या जोरावर जगासमोर भारतीय स्त्री शक्तीचं विराट सामर्थ्याचं दर्शन घडवलं. हा विजय केवळ क्रीडा क्षेत्रातला पराक्रम नाही, तर देशातल्या लाखो मुलींना प्रेरणा देणारा ऐतिहासिक क्षण आहे. त्यांच्या खिलाडू वृत्तीसह कठोर परिश्रमाला मनापासून सलाम करतो, अशा शब्दांमध्ये उपमुख्यमंत्री तसंच महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष अजित पवार यांनी संघाचं अभिनंदन केलंय. गोराईतल्या महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या सुमारे 128 एकर जमिनीचा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पर्यटन स्थळाप्रमाणे विकास केला जाणार आहे. पर्यटन, खनिकर्म तसंच माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांनी या संदर्भातला आढावा घेतला. या संदर्भातील सर्व प्रलंबित कामं वेगानं मार्गी लावण्याचे निर्देशही मंत्री देसाई यांनी यावेळी दिले. गोराईतल्या जागेचा विकास करताना तिथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं मनोरंजन पार्क, वॉटर स्पोर्ट्स, रिसॉर्ट, आकर्षक उद्यान पर्यटकांना आकर्षित करतील अशा सर्व सुविधा विकसित केल्या जाणार आहेत आणि त्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या विकासकांना सहभागी करून घेण्याचे निर्देश मंत्री देसाई यांनी दिले. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना हुतात्मा स्मृती दिनानिमित्तानं मुंबईतल्या हुतात्मा चौक इथे स्मृतीस्थळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुष्पचक्र अर्पण करत आदरांजली वाहिली. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई मनपाचे आयुक्त भूषण गगराणी, त्याचबरोबर पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि पोलीस आयुक्त देवेन भारती यांनीही पुष्पचक्र अर्पण केलं आणि अभिवादन केलं. विविध पदाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित होते. यासह महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी 24 तास. नमस्कार.